है, विद्या के देवता है वो। तो आज हम उनके आशीर्वाद से कुछ नया सीखने के लिए यहाँ पर इकट्ठा हुए हैं हर साल की तरह। तर सुरू करायच्या आधी ऑब्व्हियसली बाप्पा आहेत, तर एकदा जोरदार गणपती बाप्पा मंगल मूर्ती। तर आज हमारे साथ है DCP Rahul Chavan, Mira road division के deputy commissioner of police. Law and order maintain करना, क्राइम कंट्रोल और पब्लिक सेफ्टी इंश्योर करना इनकी जिम्मेदारी है। डिसिप्लिन, क्विक एक्शन और पब्लिक फ्रेंडली पुलिसिंग के लिए ये जाने जाते हैं। इनका फोकस है कि मीरा भाईंदर और सराउंडिंग एरिया सेफ और सिक्योर बनाए फॉर एवरी सिटीजन। तो इनके लिए जोरदार तालियां।
मी आमच्या मंडळाच्या अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी साहेबांचं स्वागत करावं.
साथ है Amar Jagdale sir, senior PI, Naya Nagar police station.
Prasad Palekar, Prasad Santosh साहेबांना प्रसादजी आपले फेलिसिटेट करणार. कार्यक्रमाची सुरुवात करूया.
तो आज देश का युवा ड्रग्स की लपेट में आ रहा है। NCRB के अकॉर्डिंग NDPS act के तहत महाराष्ट्र हमेशा इंडिया के टॉप स्टेट्स में रहता है जहां सबसे ज़्यादा ड्रग केसेस फाइल होते हैं। इसके बारे में डिस्कस करने हमारे साथ है PSI संतोष घाटगे। एक रीसेंट नेशनल सर्वे के मुताबिक इंडिया में 3 करोड़ से ज़्यादा लोग कैनबीस यानी गांजा या चरस यूज़ करते हैं और चिंता की बात यह है कि इनमें से 75% से ज़्यादा लोग 20 साल की उम्र से पहले की ही इसकी शुरुआत कर देते हैं। तो सर, हम आपसे आज बहुत सारी चीज़ें सीखना चाहेंगे इस प्रॉब्लम के साथ साथ इसका सोल्यूशन क्या होगा और कैसे इसको हम, जो हमारा थीम है SAY NO TO DRUGS, इस थीम के अकॉर्डिंग हम किस तरीके से लोगों में जागरूकता फैला सकते हैं। तो over to you.
नमस्ते, मी संतोष गाडगे, पोलीस उपनिरीक्षक, नेमणूक अंमली पदार्थ विरोधी कक्ष, मीरा भाईंदर वसई विरार. प्रथम मी आमचे माननीय DCP sir आणि स्टेजवरील इतर सन्माननीय यांचा आभारी आहे. मला या ठिकाणी बोलण्याचा चान्स दिला. मित्रांनो, आज मी या ठिकाणी अंमली पदार्थ म्हणजे काय, त्याचे प्रकार, तसेच त्यासाठी कशा प्रकारे प्रलोभन दिले जाते आणि जनजागृती का महत्त्वाची आहे याबद्दल थोडक्यात सांगणार आहे. मित्रांनो, अंमली पदार्थ म्हणजे असे पदार्थ ज्याचा मानसिक अवस्थेवर, शारीरिक अवस्थेवर परिणाम होतो असे पदार्थ. त्याच्या प्रकार म्हणजे नॅचरल ड्रग्ज आणि सिंथेटिक ड्रग्ज. नॅचरल ड्रग्जमध्ये गांजा, चरस आणि सिंथेटिक किंवा केमिकल ड्रग्ज आपण ज्याला बोलतो त्याच्यामध्ये मेफेड्रॉन आणि LSD, cocaine इत्यादी प्रकार येतात. मित्रांनो, आता याच्यामध्ये आहे ना अंमली पदार्थ म्हणजे तुम्हाला समजणार नाही आणि ड्रग्ज जर आपण बोललो तर तुमच्या लवकर लक्षात येईल की मला काय बोलायचं आहे ते. यासाठी मित्रांनो, प्रलोभन कशा प्रकारे दिले जाते, आता याच्यामध्ये ना सॉफ्ट टार्गेट हे युवा वर्ग आहे, तरुण वर्ग आहे की ज्यांना या गोष्टीचं आहे ना आकर्षण असतं. याच्यामध्ये काय तर स्पोर्ट खेळणारे त्यांना काय तर स्टॅमिना वाढवण्यासाठी किंवा जे बॉडी बिल्डर आहेत त्यांना वेट उचलण्यासाठी वेगवेगळे स्टेरॉइड दिले जातात, वेगवेगळ्या प्रकारचे ड्रग्ज दिले जातात, त्यातून ते ॲडिक्टेड होतात. परत समाजामध्ये आजकाल तरुण दिसण्यासाठी किंवा चेहऱ्यावरती ग्लो येण्यासाठी देखील वेगवेगळ्या प्रकारच्या ड्रग्जचा वापर केला जातो मित्रांनो. आणि याच्यामध्ये ना एकदा ॲडिक्टेड झाला माणूस की परत मग त्याच्यातून बाहेर पडणे हे अवघड होतं आहे. थोडक्यात एक ज्वलंत उदाहरण आता लेटेस्ट सांगायचं म्हटलं तर हनी सिंग आहे मित्रांनो. हनी सिंग माहिती आहे ना, प्रख्यात गायक आपणाला. तर हनी सिंग हा देखील याच्यामध्ये ना ॲडिक्टेड झाला होता. तो सुरुवातीला प्रसिद्धीस आला, त्याच्यानंतर जवळजवळ मागील 10 वर्षात तो इंडस्ट्रीपासून पूर्णपणे आउट होता. आता कुठं लेटेस्ट तो रिहॅबमधून आलेला आहे आणि व्यवस्थित आता सर्वाईव्ह होतोय, परंतु मागील 10 वर्षे हे पूर्णपणे त्याची बरबाद झालेली आहेत मित्रांनो. आणि अशा प्रकारे प्रलोभन दिलं जातं, याच्यातून कॅन्सर देखील होतो. आता माझा एक मित्र होता, चिपळूणचा होता तो, लेटेस्ट आता एक 1.5 वर्षापूर्वी 35 वयाचा असताना त्याला हार्ट अटॅकने मृत्यू आला. तो देखील बॉडी बिल्डर होता, चांगला उत्तम बॉडी बिल्डर होता. त्याला सांगितलं पण ऐकलं नाही आणि मृत्यू झाला त्याचा त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मित्रांनो, जनजागृती याच्यामध्ये का आवश्यक आहे, कारण मित्रांनो याच्यामध्ये ना जन्मापासून 15 ते 20 वर्षापर्यंतचा कार्यकाळ हा शिकण्यामध्ये जातो. त्याच्यानंतर 20 वर्षानंतर जवळजवळ 35 ते 40 वर्षापर्यंत युवा वर्ग म्हणजे जे आपण आत्मसात केलेलं ज्ञान आहे त्याचा उपयोग आपल्याला आपल्यासाठी, कुटुंबासाठी, समाजासाठी, देशासाठी करायचा असतो. आणि याच दरम्यान ह्या वर्ग ह्या ड्रग्सकडे ॲडिक्टेड होतो या वेगवेगळ्या प्रलोभनाच्या माध्यमातून. आणि ज्या ठिकाणी त्याला समाजासाठी काय कार्य करायचं असतं, उत्तम इंजिनियर होतात, काही उत्तम वैज्ञानिक होतात, आणि या वेळेस जर त्याला जर का ड्रग्सचं ॲडिक्शन लागलं तर तो पूर्णपणे याच्यातून बाद होतो. वेगवेगळ्या प्रकारे व्यसनाची तल्लफ भागवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे करतो, चोरी वगैरे, किंवा कंझ्युम नंतर तो स्वतः विकण्यासाठी देखील सुरुवात करतो. आता लेटेस्टमध्येच आम्ही एक 2-3 दिवसापूर्वीच नयानगरला एक गुन्हा दाखल केला. त्याच्यामध्ये 2 मुलं होती मित्रांनो. एक मुलगा 20 वर्षाचा होता, दुसरा मुलगा 24 वर्षाचा होता. 20 वर्षाचा जो होता तो हॉटेल मॅनेजमेंट कोर्स केलेला होता त्याने, चांगला एज्युकेटेड आहे. 24 वर्षाचा होता तो देखील IT engineer होता. 20 वर्षाचा जो होता तो ड्रग्सला ॲडिक्टेड होता, कंझ्युम करत होता. 24 वर्षाचा जो होता त्याला कमी कष्टात जास्त पैसा पाहिजे होता आणि त्यासाठी ते ड्रग्ज विकताना आम्हाला सापडले. आता शेवटी कर्म त्यांचं, आम्हाला गुन्हा दाखल करावा लागला, कारवाई करावी लागली. कर्तव्य आमचं आहे, आम्हाला ते करणंच भाग आहे. पण त्याच्यातून ज्या वेळेस ते गुन्हा दाखल झाला, त्यांचे आईवडील आले, त्यांची परिस्थिती बघून आम्हालासुद्धा वाईट वाटलं खूप, कारण त्यांचं रडणं वगैरे. तर ते बोलले आम्हाला की बघा साहेब, आम्ही एवढी लहानाची मोठी मुलं केली, रक्ताचं पाणी करून त्यांना सांभाळलं, शिकवलं आणि आता आम्हाला हे दिवस बघायला भेटतात. आता ते गुन्हा दाखल झाला, 2.5-3 वर्ष तर त्यांना बेल भेटणार नाही, बाहेर येणार नाही, शेवटी आयुष्य बरबाद झालं. कुठे संधी ज्या त्यांना वेगवेगळ्या क्षेत्रात होत्या त्या समाप्त झाल्या याच ठिकाणी गुन्हा दाखल झाल्यामुळे. तर अशा प्रकारे तरुणांचं मित्रांनो आहे ना, आयुष्य हे बरबाद होत चाललं आहे आणि त्यासाठी ही जनजागृती आवश्यक आहे. आणि आजकालचं हे एक युद्धाचं नवीन तंत्र मित्रांनो हे, की एखाद्या देशाला जर बरबाद करायचं जर झालं तर काय करायचं, तर त्याचा तरुण वर्ग तो टार्गेट करा, त्याच्यावरती त्यांना बरबाद करा तुम्ही. आणि हे अंमली पदार्थाचं व्यसन लागल्यानंतर ते पुढे राष्ट्रासाठी काही करू शकत नाहीत, निरुपयोगी होतात पूर्णपणे. आणि या व्यवस्थेचा ते पूर्णपणे या व्यवस्थेतून बाद होतात. त्याच्यामुळे तरुणांना टार्गेट केलं जातं. आणि तरुणांना टार्गेट केल्यामुळे ना देशाची परिणामी समाजाची देखील मोठी हानी होती याच्यामध्ये. वेगवेगळ्या त्यासाठी ना वेगवेगळ्या राष्ट्र त्यांच्या एजन्सीज यासाठी काम करत असतात आणि आपण या आपले तरुण या चक्रव्यूहात अडकत असतात मित्रांनो. तर याबद्दल मला बोलण्याबद्दल जे
Thank you sir.
संधी दिली त्याबद्दल आभार आहे.